धोनीच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी. एम एस धोनी हा पुन्हा एकदा चेन्नईच्या कर्णधारपदी विराजमान झालेला आहे. कर्णधार ऋतुराज गायकवाड जखमी झाल्यानं तो बाहेर गेलाय, तर चाहते पुन्हा एकदा धोनीला गेम चेंज करताना पाहू शकतील आणि त्यामुळं माहीच्या कॅप्टन कूलच्या धोनीच्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी. एम एस धोनी हा पुन्हा एकदा चेन्नई सुपर किंग्स संघाच्या कर्णधारपदी विराजमान झालेला आहे. आत्ता कर्णधार असलेला ऋतुराज गायकवाड हा जखमी झालेला आहे, त्याला दुखापत झाले आणि त्यामुळे तो बाहेर असल्यानं आता mahendrasinghdhoni हा काही काळासाठी पुन्हा एकदा कर्णधार पदाची सूत्र हातात घेतोय. प्रतिनिधी चैतन्य गायकवाड आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. चैतन्य, खरं तर धोनीच्या फॅन्ससाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण धोनीला पुन्हा एकदा कॅप्टन्सी करताना कॅप्टन कूल म्हणून पाहणं हे धोनीच्या चाहत्यांसाठी पर्वणी असेल.
नक्कीच विक्रांत, चेन्नईचा जो कर्णधार आहे ऋतुराज गायकवाड याला दुखापत झाल्यामुळे I P L दोन हजार पंचवीसच्या उर्वरित सामन्यांमधून त्याला बाहेर पडावं लागणार आहे आणि एकूणच I P एलच्या उर्वरित सत्राला देखील तो मुकणार आहे. <clears throat> आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आपण बघितली तर mahendrasinghdhoni आता हा पुन्हा एकदा चेन्नईचं कर्णधारपद सांभाळणार आहे. खरं तर आपण चे धोनीच्या चाहत्यांसाठी ही महत्त्वाची अशी ही आणि आनंदाची बाब देखील आपल्याला म्हणता येईल. उर्वरित I P L दोन हजार पंचवीसचे जे सर्व काही सामने असणार आहेत ते धोनीच्या नेतृत्वात खेळले जाणार आहे. एकूणच याचा जर विचार केला तर आपण धोनीच्या अनुभवाचा देखील चेन्नईच्या संघाला फायदा निश्चितच मिळणार आहे. आता निश्चितच I P एलच्या उर्वरित जो काही सामने बाकी आहे त्यामध्ये चेन्नईचा संघ कसा का कामगिरी करेल आणि धोनीच्या नेतृत्वात चेन्नईचा संघ यशस्वी होईल का हे बघणं देखील महत्त्वाचं ठरेल.
नाही, खरं आहे चैतन्य, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे धोनीनं पुन्हा एकदा नेतृत्व स्वीकारल्यानंतर चेन्नईचा संघ यशस्वी होतोय का मग काय होतंय येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांसाठी.